नमस्कार मित्रांनो, तर मी आज चाललो आहे पुण्याला. बघा, ह्याच्यासोबत काम आहे ह्याचा आणि सोबत चाललो आहे मी. घरातल्या विरातल्याला कुणालाच माहिती नाही की मी चाललो आहे ते पुण्याला. फोन करत होतो पण कोणीच फोन उचलला नाही. मग बोललो चला आता जाऊन ये पुण्याला, जायला भेटतंय मस्तपैकी, फिरू फिरू ताम्हिणी घाट फिरू, मस्तपैकी फिरून बिरून यायचं. काहीतरी पार्सल आहे घ्यायचं शिवचा, ह्याचा पार्सल आहे घ्यायचं काहीतरी, तो घ्यायचा आणि यायचं आहे फक्त. काय लगेच येऊ आम्ही. तर बघा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते ती.
बघ
क्या तो व्ह्यू आहे.
हा, त्या दिवशी अक्षरशः सांगू, आम्ही गारटलो. तिघ जण होतो तरी गारटला वाटलं एकदम.
आता एका स्पॉटला थांबलो आम्ही. हे मागं बघू शकता कसला दिसतंय, एकदम मस्त असा. या स्पॉटला थांबलोय, एकदम भारी असा दिसतोय. खालून दाखवतो. इकडून काय नदीसारखी वाहत चालले. आता पाऊस नाही म्हणून सगळा कोरड पडल्यासारखं झालंय, म्हणजे धबधबे नीट वाहत नाही. बघा, इकडून एक धबधबा आहे, इकडून एक धबधबा आहे, असं आहे. एकदम भारी असं वाटतंय, एकदम मस्त फिलिंग येते. I love Kothrud. कोथरूडच्या इथे आलो आता, म्हणजे पुण्यात पोहोचलोय आम्ही. आता पुण्यात आम्ही पोहोचलोय. तर बघूया पार्सल कुठे भेटतंय, काय भेटतंय, आवाज येते की नाही माहिती नाही मला, सॉरी. आता आम्ही आलो इथे खायला आलोय. बिर्याणी ऑर्डर केले. हा व्हेज, मी नॉन व्हेज. मला नॉन व्हेज आहे.
मेनू कार्ड आहे, दिसला असं काही समजत नाही मला. आता आल्यावर खातो आणि बघू नंतर काय करायचं आहे तो. तर माझी नॉनव्हेज बिर्याणी आली, माझं श्रावण नाही. ह्याची व्हेज बिर्याणी आली नाही, ह्याचा श्रावण आहे, प्लस हा व्हेजिटेरियन आहे, प्युअर व्हेज काय. आली आली, त्याची व्हेज पण आली, त्याची व्हेज पण आली, माझी नॉनव्हेज. बिर्याणीसोबत आले बिर्याणी, रायता आणि हा रस्सा. आता जेवण बिवण झालं आमचं. आता आलं याच्या दादाच्या रूमवर आणि हे बघा, इथे पूर्ण पार्सल आलंय. दुकान उघडून ठेवले मोबाईलची. हे एक दे मला, हा मी घेऊन जातो. ओके, चालेल काय? हे शिव, चालेल काय? हा घेऊन जातो मी, माझ्या खिशात टाकतो. चल बाय, मी चाललो.
बाय.
घेऊन तर आज जाणार आहे मला. पार्सल बिर्सल आलाय, आता गप घरी निघू. उशीर पण झालाय खूप. किती वाजले? वाजले किती ते बघू आधी. 12:30 वाजले आत्ताशी. सांग ना किती वाजलेत?
नवीन
नवीन फोन आहे.
हे सगळं रक्षाबंधनचं गिफ्ट आहे.
हा ओपन झाला. तर रक्षाबंधनचे गिफ्ट, हे सर्व जे फोन आहेत ते रक्षाबंधनचे गिफ्ट आहेत. त्यामुळे शिव कुणाला येणार आहे, शिव देणार. आता वाजलेत 5:57, म्हणजे 6 वाजलेत.
कुणाला देणार, बहिणीला देणार.
तर 6 वाजता मी निघतो इथून पुण्यावरून. तर बघू घरी जायला किती वेळ लागतंय ते. हे शिव, बरोबर ना?
हा, लवकर पोहोचू.
चला बघू. आता आम्ही निघतोय बघा, आणि माझ्याकडे यांनी पार्सल दिले. चला आता भेटू गाडीवरच. आता इथे चहा पिया थांबलोय, चहा पिऊन घेतो जरा.
आता मानगावला पोचलोय. जाम ट्रॅव्हल झाला आज, बाईकवरून ट्रॅव्हल झालं. हे बघा माणगावचं आहे. जाम दमलोय, आता घरी जाऊन गप झोपायचं मस्तपैकी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अचानकभयानक बनवला व्हिडिओ कसा वाटतो तो सांगा, कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि thanks for watching.
नक्की बाबा, नक्की नक्कीच नक्कीच.